नमस्कार मित्रांनो, आज बघा सकाळी सकाळी किती भारी निसर्ग आहे. तर मित्रांनो, आज सकाळी सकाळी आमची एक आहे दोघे चिरंजीव कसे छोट्याशा या विहिरीमध्ये पोहायला आलेले आहेत. तर मित्रांनो, यांना मी जेव्हा ते बालवाडीत होते त्यावेळेसच यांना मी पोहण्याचं थोडंसं मार्गदर्शन केलं आणि आता ते इयत्ता तिसरीला आहेत. आता एकच नंबर ते खोल पाण्यामध्ये असो किंवा उथळ पाण्यामध्ये ते दररोज सकाळी 7 वाजता पोहण्यासाठी इथं आमच्या शेतावर छोटीशी विहीर आहे. तर इथे विहिरीमध्ये ते सकाळी सकाळी पोहायला येतात. तर मित्रांनो, एकच उद्देश ह्या व्हिडिओचा का, तर यांना वेळ जर आपण पोहायला शिकवले तर असे कुठे आपण गेलो फिरायला वगैरे पावसाळ्याच्या सीझनमध्ये तर काही दुर्घटना ह्या टाळल्या जातात. त्यामुळे लहानपणापासून पोरांना जर पोहण्याचे वेड लावले तर त्यांच्या शरीराचा व्यायाम पण होतो आणि तसेच पोहल्यामुळे काय होते, पोरांना आहार पण चांगला जातो आणि त्यांचे शरीर हे मजबूत बनतं. तर मित्रांनो, असल्या सवयी कधी पण आपल्या लहानपणापासून पोरांना लावल्या तर भविष्यात त्यांची शरीरयष्टी पण चांगली होते आणि त्यांना असं एक नंबरचा नाद पण लागतो. तर मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच लाईक करा. आमचा चॅनल Sunil SR blog हा असून तर आपण व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर सांगा. बघा, उलटी त्यांची पोहण्याची सराव चाललेला आहे. तर हे असले वळण पहिल्यापासून लावलं तर पोरांना पुढच्या भविष्यामध्ये चांगलं असतंय. त्यामुळं मित्रांनो, कधी पण हे असं <clears throat> मार्गदर्शन लहान मुलांना केलं तर त्यांच्याच पुढं भवितव्याची ते शिल्पकार आहेत. त्यामुळे आपण त्यांना थोडंसं मार्गदर्शन करणं खूप गरजेचं असतं.